गोटू भाऊ, हात बलता चुई चुई कर ना गोमना आला, हात चुई चुई कर ना तू आला, ते काही कामे धंदा दे त्यातून हातेसले ताण पडना म्हणजे सुकना पट्टीन द्या बी. बराबर सांगे ना तुम्ही गोटू काका. या काकाना बेरोजगारी ना पाय रे, ती म्हणी आणि मावशी कितली कुडाबा करस. तुले काय करणं शे रे, मनी बाई कमाई राहिनी, तू कोण बोलणारा मले टिलकचन. बटू काका, मी तुमले तसं नाही सांगी राहिनू. ती म्हणी मावशी इतली काबाड कष्ट करीस नी पैसा कमावस आणि तुम्ही पत्तास मा पैसा उडावतस, हाय चांगलं नाही शे. तू देख मंग्या, मनी बाई पैसा कमाई राहिनी, मी त्या पैसास ना पत्ता खेळू का सट्टा लावू, तुले काय करणं शे रे? मंग्या, मोठा माणसेस ना जागे इथला चपड चपड नको करत जाऊ बर का, तुना तुना कामे धंदा दे का जाय ना. ल्या बो बटू आणि गोटू काकाले चांगली सांगानी लायकीत नी शे. बरं शे, ख्या पत्ता पत्ता लावा पैसासले चंदन. मंग्या, तू बी केशी काम ना सांगे पत्ता पत्ता. मग का बनी केव्हा मी तुम्हाला सांगे पत्ता पत्ता. का रे, तू तर आमले गण चांगल्या चांगल्या गोष्टी सांगे राहता, आता तू कस काय केवाले लंबा पडी राय ना. जाऊ द्या काका, चला ते निमना झाड खाले तडे पत्ता पत्ता खेळत आपण. चला बटू काका, पाच पत्ती घेशात का तीन पत्ती घेशात? अरे तू कोणता बी के के रे पत्तास ना, मी बोलता चॅम्पियन शे. असं बरं काका, तीन पत्तीस ना डाव खेळत आपण. का रे मंग्या, तुले लाज बी शे का नी रे? शाळा ना पोरे शे तू आणि चांगला पत्ता कुठे राय ना डे. नाही हो मामा, या गोटू काकानी जबरदस्ती हात पकडीसी बटाडी दिद मले पत्ता पत्ता केवाले. का रे गोट्या, तुले पत्ता पत्ता केवाना शेतस मना संगे के त्या शाळाना पोरेले कसाले बिगाडी राय ना. ओ बो, तुम्ही मामा भासा काय मनावर तटू राय ना. आणि का रे ओ मंग्या टंग्या, मी सांगा का तुले पत्ता पत्ता केवाले? तू ना अंग मा खात होती तेऊ ना तू पत्ता केवाले. बरं मंग्या, तू घर जाय वय ते ते पाटी पुस्तक दर वय ते मी केस तू ना आटनं पत्ता पत्ता. मामा मी घर जायस नी माय पाहिन तुला नाव सांगितले तू मग काय नाव सांगशी तू म्हण आलं रे? असं सांगसू ना की तू ना शांताराम भाऊ पत्ता कुठे राय ना. देख गोटू भाऊ, ती मन बराबर शे, मामा शेर ते बासा सव्वा शेर. ओ दादा ना तू बी किले रे पत्ता पत्ता, कसाले घर जायस नी मना ताई ना कान भरी राय ना. ओ शांताराम भाऊ, तुम्ही बटी जाय बुवा ते पत्ता वाटाय राय ना. ओ दादा ना कोणी येवावशे का अजून वाटना जल्दी पत्ता. हा ना रे भो काका, याल्या पत्ता. बाई काय भारी पत्ता येईल शेतच बुमले. आता बट असले कोरा करीस नाही सोड तुम्ही, एक रुपया बी नाही ठेवतेस ना खिसामा. अरे काय समजीस नी पत्ता पत्ता केवाले बट ना त्या मना संगे. अरे नाही बट असले पाणी पाजाडे मी. वय बळता बेरोजगार बेरोजगार करतस या, नाही असले भिकारी करीस नाही सोड मी.
मले लाना पोऱ्या समजी राहणार या यासले मालूम नाही शे की मंग्या पत्ता पत्ता केव्हा मा बट असना बाप शे बाप. बरं आता दकाडा कोणाकडे बारी पत्ता शेत असते? मनाकडे दोन दुऱ्या शेतस, मनात डाव शे आऊ. ओ भाऊ, मनाकडे दोन तिऱ्या शेतस, मागे व सर. ओ बटू भाऊ, तू बी सुखना बट, मनाकडे दोन गुलाम शेतस. ओ मामा, तुनी ना मामा, मनाकडे राणी ना कलर शे. कसाले पुढे पुढे करी राय ना, तुना बासाना डावशे ना. ओ बाप रे, राणी ना कलर आणि मी शे तुमना राजा. चला ते तुम्ही बटाजन पोलीस स्टेशन मा, तुमनी सासरवाडी शेती चांगली सेवा करसूत. नाही हो पोलीसवाला दादा, आम्ही टाइमपास ना साठी किरायन तू असं शे का? बापरे, काय दिदी रे बोमले, मनी मानमुडी गई रे बो <laughs> मामा. ओ बापरे, काय तोंडवर दिदी रे बोमले, <laughs> गुलाबजामुन नगद काय करी टाका मना डोया. <laughs> बिनकामना पत्ता खेत बटनू <laughs> बै, या पोलीसवालाच न मारणं बोलत गंध राजबो दिन शे तरी रात किराणी मले. जय खानदेश मित्र सोनी, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.